नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी. एकदम झटपट अशी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी 2 बटाटे घेते, ते आपल्याला उभे कट करून घ्यायचे. तसे जाड जाड आपल्याला फोडी करायचे याच्या. ह्याप्रमाणे बटाट्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या. कट करून झाल्याच्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने ह्या धुवून घ्यायच्या आणि पाण्यातच ठेवायचं आहे आपल्याला. बाकीचा मसाला आपल्याला बनवून घ्यायचा आहे, तर आपण हे पाण्यातच ठेवणार आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी एक कांदा घेतला आणि एक टोमॅटो. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे. नंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आता. त्यानंतर गॅसवरती कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं मी 2 चम्मच. याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आता परतून घ्यायचा. इथे कांदा परतला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. टोमॅटो आता परतून घ्यायचे, याच्यामध्ये शिजेपर्यंत छान असं. त्याच्यामध्ये आपण लगेच मीठ टाकणार आहोत. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे, जेवढं आपण भाजीला वापरणार आहोत तेवढं. आता हे कमी गॅसवरती टोमॅटो छान असं शिजून घ्यायचं याच्यात. तर इथं टोमॅटो परतून झाले, त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आता ही पण परतून घ्यायची. हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचे. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट टाकायचे अर्धा चम्मच. त्यानंतर थोडीशी हळद. याच्यामध्ये मी दुसरे कुठलेही मसाले नाही वापरते, फक्त लाल तिखट वापरणार आहे. तर हे सगळं छान असं परत त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जे बटाटे कट करून घेतले होते ते याच्यामध्ये टाकायचे. तर याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचे. हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यामध्ये पाणी टाकून आता छान असं शिजवून घ्यायचं आहे बटाटा. त्याच्यानंतर घट्टपणा येण्यासाठी याच्यात मी थोडं शेंगदाण्याचा कूट टाकते. तर मी ते शेंगदाणे भाजून घेऊन बारीक कूट केलेला आहे, तो टाकायचा आहे याच्यामध्ये. आता छान असं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची, कमी गॅसवरती शिजवायची आहे. तर सर्वात शेवटी याच्यात कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर भरपूर टाकायची म्हणजे छान चव येते. तर इथं आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झाली. एकदम झटपट कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी भाजी झाली आपली. बटाटा पण इथं आपलं छान शिजले. त्या पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.